हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वांच्या व्हिडिओमध्ये मी विद्या तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण जी रेसिपी बनवणार आहोत ती अगदी साधी सोपी अशी रेसिपी असली तरीही ती जेवणामध्ये अत्यंत महत्त्वाची आहे. जेवायला वाढताना आपण ताटात सगळ्या गोष्टींचा विचार करतो, पण डाव्या बाजूला ठेवला जाणारा पदार्थ म्हणजे कोशिंबीर. आपण डाव्या बाजूला कोशिंबीर, चटणी, लोणचं असे प्रकार ठेवतो. त्यात ही कोशिंबीर अतिशय महत्त्वाची अशी आहे आणि ती ताटात आपण नेहमीच लावतो. ती कोशिंबीर अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते आपण बघूया. चला व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. इथे मी एक काकडी साल काढून घेतलेली आहे. आता ही काकडी आपण छान किसून घेऊया. पावसाळा आला की भूक तर लागते, पण पचन थोडं मंदावलेलं असतं. अशावेळी हलकी, ताजी आणि पचनास मदत करणारी गोष्ट म्हणजे कोशिंबीर. काकडी, दही, शेंगदाणे, मिरची, लसूण हे सगळं पावसात पचन सुधारतं, शरीराला थंडावा देऊन रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं. म्हणूनच पावसाळ्यात रोजच्या जेवणात थोडीशी कोशिंबीर नक्की असू द्या, चव आणि आरोग्य दोन्हीही मिळेल. इथे मी 2 हिरव्या मिरच्या, अर्धी मूठ इतके शेंगदाणे आणि 3 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे. त्या आपण छान मिक्सरमध्ये घालून वाटून घेऊया. आपल्याला हिरवी मिरची, लसूण हे मिश्रण फार जास्त बारीक न वाटता असं दाणेदार वाटून घ्यायचं आहे आणि ते आता वाटलेलं सगळं मिश्रण आपण काकडीच्या बाउलमध्ये काढून घेऊया. दाणेदार वाटलं की त्याची चव अशी छान कोशिंबिरीत उतरते. ताटात लावण्याबरोबरच कोशिंबीर खिचडी भाताबरोबर, गरम गरम खिचडी भाताबरोबर खूप छान लागते. नक्की ट्राय करा. इथे मी 1 वाटी इतकं दही घेतलं आहे आणि ह्या चमच्याचं माप घेतलं तर 6 चमचे इतकं हे दही आहे. आता हे दही आपण आपल्या बाउलमध्ये काढून घेऊया आणि हे मिश्रण छान मिक्स करून घेऊ. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. इथे मी सेंध मीठ घेतलं आहे. सेंध मीठ पचनास हलकं असतं. आणि आता इथे आपण घालणार आहोत साखर. साखर तुम्हाला हवी असल्यास तुम्ही टाका, अदरवाईज तुम्ही स्किप करू शकता. परंतु साखर घातली तर जो दह्याचा आंबटपणा आहे तो काही अंशी कमी होतो आणि कोशिंबिरीलाही एक छान चव येते. अधिक साखर नाही घालायची आहे. इथे मी अर्धा चमचा इतकीच साखर घातली आहे आणि दहीही इतकं आंबट नाही आहे.
कोशिंबिरीला नेहमी कमी आंबट दह्याचाच उपयोग करावा. आता इथे मी थोडं काळं मीठ घातलं आहे, अगदी 2 चिमूट इतकं, आणि भरपूर सारी धुवून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. आता हे सर्व मिश्रण आपण छान एकजीव करून घेऊया आणि आपली कोशिंबीर तयार आहे. पचनास हलकी, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारी आणि खूप चवदार लागते ही कोशिंबीर. नक्की ट्राय करून बघा. आशा करते तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील. जर आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ तुमच्या प्रियजनांपर्यंत नक्की पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया अशाच चवदार, चमचमीत, चटकदार, पौष्टिक, पारंपरिक आणि नवीन गोडव्यासह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चविष्ट रहा.